कवठेमहांकाळमध्ये महिला शोषित समाज संघर्ष समितीच्या महिलांचे बेमुदत धरणे. महिला शोषित समाज संघर्ष समितीच्या वतीनं कवठेमहांकाळमध्ये राखी प्रदीप शिंदे, सविता शंकर माने, रेश्मा संतोष वानखडे, उज्ज्वला राजाराम धोत्रे, धोंडूबाई मच्छिंद्र सरवदे या महिला जुने एस टी स्टँड कवठेमहांकाळ येथे पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ व नगरपंचायत कवठेमहांकाळचे मुख्याधिकारी यांच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलनाला बसले आहेत. त्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की, महिला शोषित समाज संघर्ष समितीचे कार्यालय जमीन उद्ध्वस्त करण्याची राजकीय नेत्यांमार्फत सुपारी देऊन हे दोन अधिकारी आमच्यावर अन्याय करत आहेत. आम्ही सर्वांनी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार टिपू सुलतान यांना आर्थिक मदत करून मतदान केलं. हा राग मनात धरून काही राजकीय नेत्यांच्या सांगण्यावरून आमचे कार्यालय बिना नोटीस, बिना पूर्वकल्पना देता अचानक काढण्याची धमकी व लोक लावून देऊन आमच्यामध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे अधिकारी आपल्या पदाचा व वर्दीचा गैरवापर करत आहेत. आजी माजी आमदार, खासदार यांच्या कार्यकर्त्यांनी, गावगुंडांनी आणि नगरपंचायतमधील कर्मचाऱ्यांनी, नगरसेवकांनी केलेले गावातील अतिक्रमण काढायचे सोडून महिला शोषित समाज संघर्ष समिती व त्या कार्यालयामध्ये राहत असलेल्या धोंडूबाई मच्छिंद्र सरोदे यांच्यावर मुख्य अधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी पोलीस निरीक्षकांनी तर या महिलांचे निवेदन घेण्यास नकार दिला आहे व पोलीस स्टेशनमधून हाकलून काढलं. अशा महिलांवर अन्याय करणाऱ्या पोलीस निरीक्षकावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी निवेदनामध्ये केली आहे. निवेदनामध्ये पुढे म्हटले आहे की, आमचे कार्यालय रोडपासून भरपूर आत, रहदारीला कोणताही अडथळा होत नाही. गावामध्ये धंदा करून खाणारे कित्येक श्रीमंत आहेत. त्यांची दुकाने मात्र रहदारीला अडथळा करत आहेत, पार्किंगला अडथळा करत आहेत. त्यांच्यावर जाणून बुजून कारवाई केली जात नाही. आमच्या कार्यालयाची जागा एका ट्रस्टला दिली आहे. नगरपंचायतीचा या जागेशी काहीच संबंध नाही, परंतु कुणाकडून तर गरिबाची सुपारी घेऊन हे कार्यालय कारवाई करत आहे असे दिसून येत आहे. नगरपंचायत कवठेमहांकाळ सर्वांना समान न्याय करत नाही. श्रीमंत व्यापारी यांचं अतिक्रमण काढण्याचं सोडून गरिबांच्या घराकडे, सामाजिक कार्यालयाकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्याचं काम नगरपंचायत कवठेमहांकाळ करत आहे. आमचे कार्यालय दोन वर्ष चालू आहे आणि या कार्यालयामध्ये गोरगरीब महिला राहण्यास आहेत. अशी परिस्थिती असतानाही या अधिकाऱ्यांनी आम्हाला धमकी देऊन तुमचे कार्यालय काढून टाकतो असं सांगितलं आहे. आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहे, असे सांगून या महिला बेमुदत धरणे आंदोलनाला बसल्या आहेत.
या महिलांना न्याय मिळणार का, हा प्रश्न आता जनसामान्यातून विचारला जात आहे. या आंदोलनासाठी उपस्थित आंदोलनकर्ते सविता माने, राखी शिंदे, उज्ज्वला धोत्रे, साक्षी कांबळे, पिरिया धोकटे, सुषमा लोंढे, श्रीदेवी खोत, प्रियांका खोत, शालन निमगरे, शोभा माने, चांदणी सुर्वे, संगीता माने, कविता माने, कमल माने, सुवर्णा वडर, रहमत मुजावर, नंदा माने, आयेशा मुलानी, वनिता माने, कांता किसन माने, अलका पवार, लतिफा चाऊस, सायरा जमादार, नीता माने, सीमा माने, कुसुम माने, संगीता माने, अल्फा कांबळे, सावित्री सोरटे, रेणुका नाईक, सुवर्णा तेली, रूपा वाघमोडे, छाया कांबळे, धोंडूबाई सरवदे, रेश्मा वानखडे उपस्थित होते.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
छत्रपती श- संभाजी राजांचा छत्रपती संभाजी राजांचा छत्रपती संभाजी राजांचा नहीं चलेगी, नहीं चलेगी,
विजय असो. विजय असो. विजय असो. दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
आमच्या माग- मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
क्रांतीवीर ज्योतिराव फुलेंचा क्रांतीवीर ज्योतिबा फुलेंचा
विजय असो. विजय असो.
छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेबांचा डॉक्टर बाबासाहेबांचा डॉक्टर बाबासाहेबांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
कवठेमहांकाळ शहरामध्ये आज आम्ही इथं उपोषणासाठी बसलेलो आहे. आमचा गरिबांसाठी न्याय हक्कासाठी लढत आहे आणि हे महिला शोषित संघर्षाच्या माध्यमातून आम्ही आज इथं उपोषणाला बसलो आहे. आम्हाला जर अं, श्री- श्रीमंत लोकांचं अतिक्रमण केलेलं आहे श्रीमंतांनी, तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते आणि ह्या अं, गरीब जी महिला आहे त्या त्यांच्यावर अन्याय केला जातो. असं का? आम्ही त्यांना प्रश्न करतो, असं का?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.